सामन्याला सुरुवात आहे. बघूया गोलंदाजी मार्कवर असेल इनेस. इथे देखील चांगला शॉट आहे, बघूया झेल होतोय का. आणि इथे झेल बाद. पहिला झटका बसत आहे इथं अमितच्या रूपात. पहिला चेंडू, पहिला झटका इथं बसला आहे. नक्कीच चांगली गोलंदाजी करत आहे. परत एकदा फलंदाज फलंदाजी मार्कवर तयार. इथे देखील चांगला चेंडू आहे, तसंच चांगला शॉट आहे. नक्कीच दोन धावा भेटतील. या दोन धावाच्या मदतीनं धावसंख्येमध्ये वाढ होईल दोन. इथे देखील चांगला चेंडू आहे, बघूया. आणि सहा धावांसाठी षटकार आहे. चांगली फलंदाजी आहे, असे मोठे फटके मारावे लागतील. जर आपला संघ जिंकावा लागत असेल तर नक्कीच मोठे फटके मारावे लागेल, दमखम दाखवावं लागेल, संघर्ष करावे लागेल, नाहीतर यश असंच भेटत नाही. बघूया परत एकदा गोलंदाज. इथे देखील फॉल आहे, काहीच पंचांची कामगिरी पाडताना आणि इथे झेल सुटला आहे परत एकदा. फॉल हे फॉल. चार चेंडू झालेले आहेत. इथे देखील चांगला शॉट आहे. डिक्लरेशन मध्ये दोन धावा भेटतील. फलंदाजी करावे लागेल, नक्कीच मोठे फटके मारावे लागतील, इतिहास बनवावा लागेल. नक्कीच आपल्या संघाला जिंकायचं असेल तर नक्कीच मोठे फटके देखील यावे लागतील. बघूया गोलंदाज गोलंदाजी मार्कवर तयार. फलंदाज इथे देखील चांगला शॉट होता, परंतु पेट्रोल काहीसं कमी पडलेला. एक धाव भेटत आहे, दुसऱ्या धावेसाठी भेटत आहे. दोन धाव करता करता तीन धावा पूर्ण. तीन धावेच्या मदतीनं एक षटक संपल्यास धावसंख्या झालेली होती.
अकरा धावा झालेल्या आहेत, तर नक्कीच बारा चेंडूंचा अजूनपर्यंत खेळ बाकी आहे. बघूया, नक्कीच कान मंत्र देत आहेत. कसं फिल्डिंग मध्ये चेंज देखील होत आहे, क्षेत्ररक्षण मध्ये देखील इथे चेंज होत आहे. बघूया परत एकदा गोलंदाजी मार्कवर असेल Ahmad, right arm over the wicket असेल. तेरा धावा, बरं ठीक आहे, तेरा धावा झालेल्या आहेत. एक षटक संपल्यास तेरा धावा झालेल्या आहेत. बॉक्स मध्ये उभा राहून देखील बॉलिंग करायची आहे. चांगला गोलंदाज आहे अहमद. इथे देखील स्लो चेंडू आहे, वाईट चेंडू आहे. इथे देखील चांगला ताकदीचा वापर आहे. बॉल सीमारेषेच्या पार जाईल सहा धावांसाठी. चांगली गोलंदाजी करत आहेत, तसेच चांगली फलंदाजी देखील करत आहेत. वीस धावा अजून धाव फलकावर लागल्या आहेत. इथे देखील चांगला चेंडू आहे, बघूया सीमारेषे पार सहा धावांसाठी.
वेट करून मार रे.
चांगली गोलंदाजी आहे, तसंच चांगली फलंदाजी देखील करत आहेत. तर नक्कीच फलंदाजाचं नाव देखील संकेत माना सन्मानाची फलंदाजी करत आहेत. इथे देखील परत एकदा उडवलाय, बघूया झेल होते का, परंतु सहा धावांसाठी शॉट असेल. चालू ठेव. नक्कीच चांगली गोलंदाजी आहे, तसंच चांगलं फलंदाजी करत आहे. इथे देखील चांगलं, परत एकदा सीमारेषे पार सहा धावांसाठी. चार चेंडू चार षटकार उडवले आहेत. नो चेंडू आहे, तसेच सहा धावांसाठी फटका असेल.
ए यार
नक्कीच चांगली फलंदाजी देखील करत आहेत. इथे देखील चांगला फलंदाज, तसेच ताकदीचा वापर, सीमारेषे पार सहा धावांसाठी.
चल मस्त रे.
धावा किती झाल्या बोला रे.
चल मस्त रे.
इथे देखील परत एकदा उडवला आहे. बघूया सहा धावांसाठी सीमारेषे पार षटकार. एक चेंडू शेष आहे, एक चेंडू शेष. बघूया काय गोलंदाजी आहे, काय फलंदाजी आहे मित्रांनो.
चल मस्त.
परत एकदा उडवला आहे सीमारेषे पार षटकार. सहा चेंडू आणि एकतीस धावांचा आव्हान. तीस. चला एकतीस धावांची गरज आहे. सहा चेंडू एकतीस धावा, सहा चेंडू एकतीस धावा. गोलंदाजी मार्कवर असेल आझाद, गोलंदाजी मार्कवर असेल आझाद. इथे देखील चांगला चेंडू आहे. बघूया झेल होतोय का इथे? विनेश आहे झेल खाली आणि इथे झेल सोडला आहे. तसंच इथे तीन धावा पूर्ण होत आहेत.
हॅलो हॅलो हॅलो, पंचांचा निर्णय अंतिम. भांडण पंचांचा निर्णय अंतिम. झगडा करणार असेल तर संघ बाद केला जाईल. अरमानभाई, तुम्ही गेल्या वर्षी खेळलात, गेल्या वर्षी तुम्ही खेळलात इथे. हा, पंचांची वाद, संघ बाद.
चल मस्त, आज ठेव शॉट, आज पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट. ए तुम्ही, ए गौरव, ए आता सांगतो मी, तर पंचांची वाद, संघ बाद.